बेल दवणा वाहिल तुमच्या चरणाला, बेल दवणा वाहिल तुमच्या चरणाला. सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला. बेल दवणा वाहिल तुमच्या चरणाला, बेल दवणा वाहिल तुमच्या चरणाला. सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला. 12 लिंगाच्या तीर्थाला जाईन, तुझ्या नामाचा जप मी करीन. 12 लिंगाच्या तीर्थाला जाईन, तुझ्या नामाचा जप मी करीन. बेल दवणा वाहिल तुमच्या चरणाला, बेल दवणा वाहिल तुमच्या चरणाला. सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला. 12 लिंगाच्या तीर्थाला जाईन, 12 लिंगाच्या तीर्थाला जाईन, तुझ्या नामाचा जप मी करीन, तुझ्या नामाचा जप मी करीन. बेल दवणा वाहिल तुमच्या चरणाला, बेल दवणा वाहिल तुमच्या चरणाला. सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला. दह्या दुधाने अंघोळ घालीन, दह्या दुधाने अंघोळ घालीन. अभिषेकाची पूजा मी करीन, अभिषेकाची पूजा मी करीन. बेल दवणा वाहिल तुमच्या चरणाला, बेल दवणा वाहिल तुमच्या चरणाला. सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला. 16 सोमवार उपास मी करीन, 16 सोमवार उपास मी करीन. शिवलीला अमृत पठन करीन, शिवलीला अमृत पठन करीन. बेल दवणा वाहिल तुमच्या चरणाला, बेल दवणा वाहिल तुमच्या चरणाला. सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला. देवाऱ्यात तुला मी पूजीन, देवाऱ्यात तुला मी पूजीन, चंद्रमौळी रूप डोळ्याने पाहीन, चंद्रमौळी रूप डोळ्याने पाहीन. बेल दवणा वाहिल तुमच्या चरणाला, बेल दवणा वाहिल तुमच्या चरणाला. सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला. रुद्राक्षांच्या माळा मी घालीन, रुद्राक्षांच्या माळा मी घालीन, बाळी तुझा मी भस्म लावीन, बाळी तुझ्या मी भस्म लावीन. बेल दवणा वाईन तुमच्या चरणाला, बेल दवणा वाईन तुमच्या चरणाला. सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला, सुख दे शंभू कुंकवा.